नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार हे राज्यभरात फिरत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार हे राज्यात मोर्चा बांधणी करताना दिसत आहेत. या निवडणुकीत जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचा प्रयत्न ते करत आहेत. त्यासाठी त्यांनी अनेक नेत्यांसोबत भेटीगाठी होत्या. भेटायला आलेल्या सर्वांना ते भेटत आहेत, त्यांचे म्हणणे ऐकून घेत आहेत. या सर्व भेटीगाठी आणि चर्चेनंतर त्यांना राज्यात एक मोठी मूठ बांधायची आहे. असं असतानाच पवार गटासाठी एक मोठी आणि चांगली बातमी समोर आली आहे. राज्यातील एक तरुण नेते भगीरनाथ भालके हे लवकरच शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती भालके यांनी सांगितली आहे. आणि भगीरनाथ भालके यांनी आज शरद पवार यांची पुण्यात भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये अर्धा ते पाऊण तास चर्चा झाली. सोलापूरमधील निवडणूक लढण्यासंदर्भात भालके यांनी ही चर्चा केली. तसेच भालके यांनी पवारांकडे तिकिटांची मागणी केली. त्यावेळी भालके हे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर भालके यांनी शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचे सांगितले आहे. आणि शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर भालके यांनी मीडियाशी संवाद साधला. तुम्ही शरद पवार गटात प्रवेश करणार आहात का, असा सवाल भालके यांना विचारण्यात आला. त्यावर वेळ आल्यावर तुम्हाला कळेल असं भालके यांनी सांगितले. मी येणारी विधानसभा लढणार आहे हे Solapur जिल्ह्यात माहिती आहे. मी साहेबांनाही तसं सांगितलं आहे. येणाऱ्या काळात सर्व गोष्टी क्लिअर होईल असं भालके यांनी सांगितले. तर महाविकास आघाडीकडून मला विधानसभेचे तिकीट मिळावे ही माझी मागणी आहे. तर लोकसभेच्या निवडणुकीत माढा आणि सोलापूरमध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी काम केले. आम्ही आमच्या भागातून त्यांना मताधिक्य दिले आहे. त्यामुळे आता विधानसभेत आमचा विचार करतील अशी आशा आहे, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.